प्रकल्पग्रस्तांच्या शाळांना भूखंड मिळावे यासाठी जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. सिडको प्रकल्पग्रस्तांच्या शैक्षणिक संस्था चालवित असलेल्या शाळांना भूखंड मिळण्यासाठी 2 वर्षांपूर्वी सिडको प्रशासनाकडून प्रकल्पग्रस्तांसाठी निविदा काढण्यात आल्या होत्या. प्रकल्पग्रस्तांच्या बऱ्याच संस्थांनी सर्व कागदपत्रांची पूर्तता करूनही ही निविदा सिडकोकडून नंतर रद्द करण्यात आली होती. त्यानंतर त्याकडे कोणीही लक्ष दिले नाही. कामगार नेते तथा रायगड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष महेंद्र शेठ खरत हे सिडकोकडे पाठपुरावा करत आहेत, परंतु सिडको व्यवस्थापन पाहिजे तितके लक्ष देताना दिसत नाही. त्यामुळे कामगार नेते तथा जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ खरत यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांची विधानभवनात भेट घेऊन निवेदन दिले व या प्रश्नाकडे लक्ष घालण्याची विनंती केली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला. आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.